दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाशराव आबिटकर, राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री, कोल्हापूर. कोल्हापुरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन आरोपींना राजारामपुरी गुन्हे शोध पथकाने अटक केली. योगेश भानुदास पिसाळ वय 30 व मयूर रमेश जाधव वय 25, राहणार दोघेही बावची, तालुका वाळवा, जिल्हा Sangli अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. त्यांच्याकडून 1,20,000 रुपये, सोन्याचे 15 ग्रॅम वजनाचे मणिमंगळसूत्र, 90,000 रुपये किमतीची स्प्लेंडर मोटरसायकल, 45,000 रुपये किमतीची ॲक्सेस मोपेड, 20,000 रुपये किमतीचे दोन मोबाईल हँडसेट असा एकूण 2,75,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी स्वाती बळवंत कुलकर्णी वय 82, राहणार 1182/65 अ, E ward, Ashok apartment, Mali colony, Takala, Kolhapur यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात चोरट्यांनी जबरदस्तीने हिसडा मारून घेऊन गेल्याबाबत तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी सूचना केल्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली राजारामपुरी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना फिर्यादींच्याकडून मिळालेल्या माहितीवरून अज्ञात आरोपीचा शोध घेतला असता पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत यांना त्यांच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार संशयित आरोपी हे बावची, तालुका वाळवा, जिल्हा Sangli येथील असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शोध पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे दोन संशयितांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावे विचारली असता योगेश पिसाळ आणि मयूर जाधव असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन करत आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती प्रिया पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस हवालदार कृष्णात पाटील, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, विशाल शिरगावकर, नितीश बागडी, सुशांत तळप, सत्यजित सावंत, सचिन पाटील आदींनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.